ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील प्रेक्षणीय स्थळे, क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटे.
सरकारकडून राबवल्या जाणाऱ्या विविध योजनामध्ये पीक विमा योजना ही अत्यंत महत्त्वाची आहे. या योजनेमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना मिळते, परंतु अनेकदा या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम वेळेवर मिळत नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सोयाबीन व कापसाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला व अर्ज दाखल केले, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विमा रक्कम जमा झाल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांनी ही माहिती दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
बंधूंनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना सन 2024-25 अंतर्गत किनवट तालुक्यामध्ये जवळपास 75,000 85,613 अर्जदार शेतकऱ्यांना अर्जदार शेतकऱ्यांनी 61,439 क्षेत्रावर पीक विमा काढलेला होता. सदरील पीक विम्याचा पहिला अग्रिम 25% शासनाकडून मंजूर झालेला आहे. हा अग्रिम प्रति हेक्टरी साधारणतः 5,500 ते 6,000च्या दरम्यान आपल्याला कापूस आणि सोयाबीन या पिकाकरता मंजूर झालेला आहे. किनवट तालुक्यातील एकूण जे काही सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी आहेत, ज्यांनी अर्जदार आहेत, ज्यांनी विमा काढलेला आहे, अशा शेतकऱ्यांना सदरील रक्कम त्यांच्या खात्यावर वळती झालेली आहे आणि एकूण किनवट तालुक्याची ही रक्कम 28.93 कोटी.